राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिवस आज साजरा होतोय. पक्षाचे अध्यक्ष Ajit Pawar, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पुण्यात बालेवाडी इथे वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. गेल्या सव्वीस वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सत्ताधारी आणि विरोधी पक्ष अशा दोन्ही भूमिका बजावत देशासह महाराष्ट्राच्या राजकारणात तसंच राज्यकारभारात योगदानासह नवी कलाटणी दिली आहे. आजच्या वर्धापन दिनानिमित्त येणाऱ्या काळातही भारतासह महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाला नवा आयाम देण्याचा प्रबळ निर्धार करत शाश्वत भविष्याकडे वाटचाल करण्याचा संकल्प करण्याचं आवाहन Ajit Pawar यांनी कार्यकर्त्यांना केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिनही पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिरात होतोय. पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सांगली जिल्ह्यातल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब